आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
सावर्डे येथील अंकुश कांबळे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्रदान. सावर्डे, तालुका हातकणंगले येथील भारतीय दलित महासंघ तालुका अध्यक्ष अंकुश रघुनाथ कांबळे यांना त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना व पिराजी थोरवडे या सामाजिक संस्था कराड यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार माजी आमदार राजीव आवळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी आर आर न्यूजशी बोलताना अंकुश कांबळे म्हणाले, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना व पिराजी थोरवडे या सामाजिक संस्था कराड यांनी दिलेला पुरस्कार मला भविष्यातही सामाजिक काम करण्यासाठी प्रेरणा देणार असल्याचे सांगितले. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराने सावर्डेसह परिसरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. वाटेगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त इतर राजकीय नेते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी सावर्डेहून अमर वाघमारे.